विदाऊट हेल्मेट गाडी चालू नका. जी काही गोष्टी होतात आपल्यासोबत त्या काही आपल्याला सांगून येत नाही, त्या अचानक. सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मी सचिन तुमचं स्वागत करतो MumbaikarSachin या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण चाललो एका नवीन जागेवर, थोडं जवळ आहे आपल्यापासून, पण खूप दिवसापासून जायचा विचार होता आणि आज स्पेशली ओम साईराम. तर आज स्पेशल असं म्हणजे की आज आपल्यासोबत कोणी नाही आहे आणि आज आपण चाललोय सोलो. मी आज थोडा लेट निघालो कारण काल रात्री इतका धोधो पाऊस पडलाय जबरदस्त, आणि त्यानंतर आत्ता सकाळी ऊन पडलंय. सो मला असं वाटत होतं, म्हणजे दाखवत होता पाऊस की आज मॉर्निंगला सुद्धा पाऊस आहे, पण पडला नाही. मी त्यासाठीच थांबलो होतो, म्हणून थोडं लेट चालू केलं. तर चला जाऊया सावकाश, खूप गप्पा मारायच्या तुमच्याशी, तोपर्यंत इथून पहिले निघूया. भाई हा बघा काय विषय आहे, मागून कोणीतरी जोरात ठोकलं वाटतं भाईला, पूर्ण बेंड करून टाकलंय. काल संध्याकाळपासून खूप जोरात पाऊस पडत होता आणि आज सकाळी मला वाटलं की आज पाऊस पडेल, पण मित्रांनो जेव्हा मी रस्त्यावर आलो, म्हणजे हायवेवर आलो बाईक घेऊन, राईड चालू केली. राईड चालू केल्यानंतरचं हे जे दृश्य आहे ना, हे मला इतकं म्हणजे असं भावून घेत आहे ना, जबरदस्त. तुम्ही बघू शकता स्काय तुम्हाला कॅमेरामध्ये थोडासा हे दिसेल, पण माझ्या डोळ्यांनी इतका सुंदर दिसतंय, जबरदस्त. असं कोमटसं ऊन पडलंय आणि पूर्ण स्काय व्हाईट आहे आणि थोडंसं ब्लूइश आहे. इतकं सुंदर, इतकं सुंदर. आपल्या बाईकच्या हँडलसाठी, आणि तो मी सकाळी आज फिट सुद्धा केलाय. तर तुम्हाला मी आता त्याच्यावरचे काही फुटेज दाखवतो, तिथे कॅमेरा माउंट केल्यानंतर कसं वाटतं. तर हा बघा दृश्य.
मित्रांनो, तुम्हाला आज दिसताना खूप क्लॅरिटी दिसत असेल, कारण की आजचा जो वातावरण आहे ना त्यात मला सुद्धा काही बदल झालेला दिसतोय. कारण आज जितके लांब लांब नजर जाते तेवढे सर्व डोंगर किंवा किल्ले असतील आपल्या महाराजांचे, ते सर्व ना असं क्लिअर क्लिअर दिसतंय. आणि किल्ल्यांवरून मला तुम्हाला सांगावंसं वाटेल की जर पुणे जिल्हा किल्ल्यांसाठी असेल एक नंबर असेल, म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक किल्ले आहेत, तर तसंच जर एक नंबर पुणे जिल्ह्याचा लागतोय तर नाशिक जिल्ह्याचा 2 नंबर लागतो, कारण की नाशिकमध्ये खूप सारे किल्ले आहेत मित्रांनो, खूप. तुम्ही नाशिकमध्ये, मला एवढा ॲक्युरेट त्याचा आकडा नाही माहिती, पण जबरदस्त किल्ले आहेत नाशिकमध्ये, पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये. नाशिक जिल्ह्यामध्ये एक हरिहर नावाचा किल्ला आहे, हरिहर जवळ आहे इकडून, इतकंही लांब नाही आहे. तुम्ही एकदा नक्की जा त्या किल्ल्यावर, हरिहर किल्ल्यावर. तुम्हाला एक चित्त थरारक अनुभव जर घ्यायचा असेल तर मित्रांनो हरिहर किल्ल्याचा तुम्ही एकदा तरी ट्रेक करा. इतका सुंदर किल्ला आहे, वॉच टॉवर आहे. शिवाजी महाराजांच्या कालामध्ये आपल्या महाराजांनी तो पाहणी केंद्र म्हणून त्याचा वापर केला. वॉच टॉवर आहे तो, पण इतका सुंदर आहे. मी गेलो होतो एकदाच, जेव्हा मी फर्स्ट टाइम माझी बाईक घेतली होती. बाईक घेतल्या घेतल्या दुसऱ्याच दिवशी मी गेलो होतो, पण तेव्हा माझ्याकडे काय असं कॅमेरा वगैरे असं काय नव्हतं. सो आम्ही असंच ट्रेकसाठी गेलो होतो मित्र मित्र, पण खूप मज्जा आली होती, खूप जबरदस्त. तुम्ही एकदा जा नक्की, आणि जर कोणी गेले असतील तर मला कमेंटमध्ये सांगा तिकडचा अनुभव कसा वाटला तुम्हाला. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपल्याला परत एकदा चालू झाला एक कसारा घाट. खूप ह्या घाटाचा म्हणजे सौंदर्य म्हणजे बघायला गेलं ना तर प्रत्येक ऋतूमध्ये हा खूप सुंदर दिसतो. पावसाळ्यामध्ये तर याचं रौद्र रूपच तुम्हाला बघायला भेटेल, पण हिवाळ्यात इतकं सौम्य वाटतं ना, म्हणजे फॉग अशा काही गोष्टी जबरदस्त वाटतो की एक नंबर. धप्पा धप्पा भेटला असता मित्रांनो आता आपल्याला धप्पा.
पण ठीक आहे, मजा येते. इकडून गाड्या येतात, पण माझ्यात किती खाज आहे बघा ना मित्रांनो. मी खूप वेळ बोलतो की राईड करताना हेल्मेट घाला, पण खूप सारी पब्लिक जी आहे ना ती राईड करताना हेल्मेट नाही, राईड सोडा, तुम्हाला जिथेही जायचं आहे यार, तुम्ही इतकी बाईक घेता, काही गोष्टी इतक्या महागाच्या घेता, पण हेल्मेट घ्या ना. काय छोटीशीच गोष्ट आहे, एक छोटीशी गोष्ट तुमचा किती जीव वाचू शकतो याची तुम्हाला कल्पना नाही आहे. घ्या हेल्मेट, काय प्रॉब्लेम आहे. आणि अशा ठिकाणी म्हणजे घाट असेल किंवा लॉंग रूट हायवे असेल, हायवेला तर डेफिनेटली हेल्मेट घाला मित्रांनो. तुम्ही जर हेल्मेट घालत नसतील तर घालायला चालू करा, विदाऊट हेल्मेट गाडी चालू नका. जी काही गोष्टी होतात आपल्यासोबत त्या काय आपल्याला सांगून येत नाही, त्या अचानक होतात आणि अचानक गोष्टींसाठी आपण ऑलरेडी प्रिपेअर्ड राहायला हवं. सो प्लीज सर्वांनी राईड करताना हेल्मेट घाला, कंपल्सरी घाला. कोणी सांगायची वाट बघू नका किंवा स्वतःचा काही बरं वाईट व्हायची वाट बघू नका, त्या अगोदरच हेल्मेट घाला मित्रांनो. Igatpuri नगरीत तुमचं स्वागत आहे, फॉग सिटीमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, हिवाळ्याचे दिवस आहेत, थोडं आपण लेट आलो आज. जर आज आपण लवकर आलो असतो ना तर तुम्हाला इगतपुरीचा फॉग बघायला भेटलाच असता. आणि जर तुम्ही फॉग बघितला नसेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन आपला रेनी सीझनमधला जो व्लॉग आहे तो नक्की बघा कोकणवाडीचा. त्या व्लॉगमध्ये भयंकर असा फॉग आम्हाला भेटला होता, जबरदस्त. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगायला विसरलो आज मी कुठं चाललोय. आज होता माझ्या लाईफमधली पहिली सोलो राईड. ही छोटीच राईड आहे, पण मला असं वाटलं की करावी म्हणून मी आज राईडचा प्लॅन केला, आज सोलो राईडचा प्लॅन केला. आणि आजची जी राईड आहे ती आपण चाललो आहे myanmar Gate, जे इगतपुरीमध्ये आहे, जे बौद्ध धर्माचं प्रतीक तथागत गौतम बुद्ध यांचं तिथे विपश्यना केंद्रसुद्धा आहे. तर अशा ठिकाणी आपण चाललो आहे. आता इथून आपण लेफ्ट घेणार आहोत आणि इथून आपण जाणार आहोत सरळ. तथागत गौतम बुद्ध यांनी त्यांच्या जीवनकालामध्ये खूप सारी भ्रमंती केली आणि बौद्ध धर्माचं जे प्रसार होतं ते सर्वाकडे केले.
माणसाने माणसाशी माणसासारखे वागणे आणि स्वतःचा शोध घेणे हे त्यांचे जे उद्देश, त्यांचे जे विचार होते, हे सर्व मानवांनी आतासुद्धा आत्मसात केले पाहिजेत. कारण की आताच्या जीवनामध्ये तुम्हाला तुमच्या स्वतःशिवाय दुसरं कोणी तुम्हाला सांभाळणारं नाही आहे, कोणी तुम्हाला समजून घेणारं नाही आहे. सो काही गोष्टी ज्या असतात त्या तुम्हाला स्वतःच करायच्या असतात. तुमचं चांगलं, तुमचं वाईट हे तुम्हालाच करायचं आहे. तुम्हाला समजून घ्यायचं आहे की नक्की माझ्यासोबत कसं होतंय, काय होतंय. आणि त्याचाच एक पार्ट म्हणजे तुम्ही स्वतः कुठेतरी असं निघून जा, स्वतःला ओळखा, स्वतःला विचारा की मी कुठे चुकतोय, मी कुठे कमी पडतोय, मी कुठे काय करू नाही शकत, काय करू शकतो मी. खूप विचार आहेत मित्रांनो, नक्की एकदा याच्यावर विचार करा, स्वतः एकटे बाहेर पडा, फिरा, तुम्हाला चांगला अनुभव भेटेल. मित्रांनो, इगतपुरीमध्ये आल्यानंतर थोडं पुढे आल्यानंतर एक लेफ्ट टर्न घ्या. लेफ्ट टर्न घेतल्यावर तुम्हाला समोरच दिसेल myanmar gate. सो आता आपण पोचलो आहोतच, 2 मिनिटामध्ये आपण तेथे पोहोचूच. तुम्हाला दिसत असेल इथून, हा बघा समोरच. च्या गावात काय सुंदर आहे, जबरदस्त. हा बघा म्यानमार द्वार. हा बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, किती सुंदर असा हा गेट आहे, myanmar gate. याचा आतमधून तुम्ही इकडे आले ना, इकडे ह्या साईडला मस्त गौतम बुद्धांची जे अनुयायी आणि त्यांची जी स्केच म्हणजे बघू, स्केचच I think, हां मस्त असं स्केच आहे ते. आणि इकडे अशोक स्तंभ, हा बघा अशोक स्तंभ. आणि इकडे म्हणजे भरपूर आतमध्ये जायचं आहे अजून, अजून अजून आपण एक्सप्लोर करूया. मस्त खूप भारी भारी ठिकाण आहेत.
हा बघा माझ्या मागे गेट, myanmar gate. कडक असं ऊन पडलंय जबरदस्त. ठीक आहे, चला आपण जाऊया आता पुढे आतमध्ये एक्सप्लोर करूया. व्हिजिटर हॉल आहे इकडे मित्रांनो, इकडे लेफ्ट साईडला. हा बघा, I think इथे सर्व प्रकारची माहिती असेल, काही काही गोष्टी असतील. आणि हा आहे आपला अशोक स्तंभ, सुंदर असा. तर मित्रांनो इकडे लेफ्ट साईडला आहे व्हिजिटर हॉल, हा बघा या साईडला. आणि माझ्या समोरच आहे आपले अशोक स्तंभ आपला, जो हा बघा किती सुंदर आहे. आणि इकडे अजून स्पॉट्स आहेत जे आपल्याला फिरायचे आहेत, बघायचे आहेत. तर मित्रांनो हा जो गार्डन आहे हा गौतम बुद्धांच्या नावाने गार्डन आहे. यामध्ये गौतम बुद्धांच्या ज्या काही प्रतिकृती आहेत आणि त्यांच्याबद्दल जी काही माहिती आहे ती सुद्धा इकडे दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा. आणि इकडे पुढे सुद्धा खूप सुंदर जागा आहे मित्रांनो, खूपच सुंदर. हे बघा. बाकी ही जागा सुद्धा खूप खूप भारी आहे. माझ्या बॅक साईडला तुम्ही बघत असाल, हा जो डोंगर आहे याच डोंगराला उद्देशून इकडे धम्मगिरी असं नाव पडलं. सो हे जे धम्मगिरी स्थान, myanmar gate किंवा तुम्ही त्याला विपश्यना केंद्र सुद्धा बोलू शकता. इकडे पुढे एक विपश्यना केंद्र आहे त्यांचं, जे तुम्ही इथे येऊन तुम्हाला मी माहिती त्याची देतो थोड्या वेळामध्ये. सो पहिला आपण हा पूर्ण गार्डन इथून फिरूया, ठीक आहे. हे बघा किती सुंदर आहे. या सावलीत माझ्या फुले बघा किती सुंदर दिसतात, ब्ल्यू कलरची, बैंगनी कलरची सॉरी, पण काय सुंदर दिसतात ना फुलं. हे बघा इकडे जी या परिसरामध्ये जे झाडं लावली आहेत किंवा जी काही यांनी केअर घेतली आहे निसर्गाची, हे एकदम सुंदर आहे. जास्त प्रमाणात यांनी झाडे लावली आहेत. हे बघा तुम्हाला खूप प्रमाणात इकडे झाडे बघायला भेटतील, छोटे छोटे आणि वेगवेगळी. खूप सुंदर दिसतंय मित्रांनो, खूप सुंदर.
तर मित्रांनो, आपण आलो होतो आज धम्मगिरीला. धम्मगिरीमध्ये सकाळपासून थोडं सोलोच आलो होतो मी, बट इकडे आल्यानंतर मला आपले सारखेच एक रायडर भेटले. यांचं नाव आहे उदय. 54 वर्षाचे आहे ते. ते यांचं वय थोडं माझ्यापेक्षा खूपच जास्त आहे, मी खूप छोटा आहे यांच्यापेक्षा, पण चांगलं आहे. मला यांच्यापेक्षा थोडीशी प्रेरणा भेटली की आपण खचून न जाता आपण करत राहा. नक्कीच तुम्हालासुद्धा तुमच्या चॅनलला माझ्याकडून सपोर्ट. मी सुद्धा यांचा चॅनल सबस्क्राईब केला. आपल्या पब्लिकला सुद्धा सांगतो, यांच्या चॅनलची लिंक इथे तुम्हाला मी देईल. नाव येत असेल तर यांच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा नक्कीच. इकडे वरती ना मॅडम, मित्रांनो, इकडे वरती ना विपश्यना केंद्र आहेत. इकडे सुद्धा, इकडे आपल्याला एंट्री नाही आहे, पण जर कोणाला विपश्यना करायची असेल किंवा काही दिवसांसाठी विपश्यना केंद्रात यायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन रजिस्टर करून ह्या इकडे येऊ शकता. आपलं आतमध्ये जाऊन झालं, सर्व एक्सप्लोअर करून झालं आणि आता आपण निघतोय घरी जायला. आपल्याला सोबत काही रायडर्स आता इथेच ओळख झाली, ते सुद्धा वसईवरून आले होते, आता मुंबईला चाललेत. आणि हा बघा गेट किती सुंदर आहे आणि ही आपली बाईक. खूप दिवसापासूनचं स्वप्न होतं, म्हणजे खूप दिवसापासूनची इच्छा होती की myanmar gate करायचं. सो फायनली myanmar gate आपलं झालं. आणि मित्रांनो, पूर्ण घाट वगैरे उतरून आपण आता खाली आलो आणि आल्यानंतर जसं मी खाली आलो तसं वरती तर मला काय वाटलं नाही, पण इकडे खाली तुम्ही बघा माहोल कसा झाला आहे. फुल पावसाचा माहोल झाला आहे आणि असं वाटतं खूप जोरात पाऊस येणार आहे. त्याच्या अगोदर आपल्याला आपल्या घरी प्रस्थान करायचं आहे, पोहोचायचं आहे घरी आपल्याला. <laughs> तर मित्रांनो, बघण्यासारखं खूप काय होतं आणि शिकण्यासारखं तर त्याहून जास्त आहे. खूप भारी विचार होते गौतम बुद्धांचे, ते आजही आपण आत्मसात केले पाहिजेत. आणि राहिली गोष्ट तर सोलो राईडची, तर खूप बरं वाटलं आज स्वतः एकटाच गेलो मी. मला एक रायडरसुद्धा भेटले, जेही आपल्या इकडचेच होते, मुंबई साईडचेच होते. खूप भारी होते ते. त्यांनी आताच चॅनल चालू केला आहे, पण माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत ते. पण त्यांचे थोडंसं विचार आणि त्यांची जी जिद्द मला बघून खूप बरं वाटलं की यार म्हणजे आपण आत्ताशी आपण लगेच हार मानतोय. त्यामुळे तर भाई लोक, आपण आजची जी राईड केली ती खूप मस्त होती आणि तुम्हाला हा ब्लॉग जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या भावाला असाच सपोर्ट करत राहा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, जे की यापेक्षा सुंदर आणि भारी राईड असेल. तर सपोर्ट करत राहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा ना भावांनो.